नांदेड हमाल मापाडी हातगाडा संघटनेच्या वतीनं 5-6 वेळेस पत्रव्यवहार करून देखील, पत्रव्यवहार तर केलाच, तरी पण 4 बारे आम्ही पत्रव्यवहार बंदचा केला, तरी पण आम्हाला एका MPचा देखील आम्हाला प्रतिसाद भेटला नाही. आता पाचव्या वेळेस आम्ही आणखी बी संपाचा त्याच्या माध्यमातून चारही संप आम्ही मागं घेतलो होतो. पाचव्या वेळेस आणखी बी संपाचा आम्ही इशारा दिल्याच्या नंतर आता थोडंफार प्रतिसाद थोडाफार भेटला आम्हाला. त्याच्यामध्ये प्रतिसाद भेटला म्हणजे कसं, आम्हाला फाईल दाखवली, या प्रोसिजर टोटल चालू आहे आणि तुमच्या 8 ते 15 दिवसामध्ये मी तुम्हाला करून देतो, कोण्या हालतीमध्ये पण काम चालू ठेवा, या पद्धतीचं DSO मॅडमनं आम्हाला सांगितलं.
आज नांदेड हमाल मापाडी हातगाडा संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांना एक निवेदनाद्वारे कळविलं होतं की शासकीय धान्य गोदाम, नांदेड जिल्ह्यातील सर्व शासकीय धान्य गोदाम यांनी बेमुदत संप पुकारला होता. त्या बेमुदत संप पुकारण्याच्या मागचा उद्देश असा होता की शासकीय धान्य गोदामामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या फरकाची रक्कम आज जवळपास आम्ही 2 वर्ष झाले वेळोवेळी पत्रव्यवहार करून आमच्या कामगारांना मिळत नाही. त्या अनुषंगाने बेमुदत संपाचा इशारा आम्ही दिनांक 14/1/2025 पासून दिला होता. त्या अनुषंगाने जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आज त्यांच्या दालनामध्ये आमच्या संघटनेची, आमच्या कामगारांची बैठक ठेवण्यात आली होती. जिल्ह्यातील कामगारांची बैठक ठेवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की तुमची फाईल पूर्ण कंप्लीट झालेली आहे, येत्या एक 4 ते 8 दिवसामध्ये तुमचे कामगारांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. या आश्वासनानुसार आज आम्ही आमचा संप मागे घेऊन काम चालू करण्याचं आश्वासन मॅडमला दिलं आणि मॅडमला आम्हाला तुमचे पैसे मिळून जातील असे आश्वासन देण्यात आलं. धन्यवाद.
आज DSO मॅडमसोबत आपली सर्व हमाल संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये की 2 वर्षापासून खोळंबलेला आपला फरकाचा जो फरक आहे तो आज मॅडमनं आम्हाला फाईल दाखवली आणि त्या फाईलनुसार आपलं येत्या 15 दिवसामध्ये काम 100% होईल असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही हा आमचा संप मागं घेत आहोत.
जर झालं नाही तर काय राहील?
नाही झाला तर आणखी परत त्याच विषयावर आम्हाला आणखी एक वेळ संप करण्याची वेळ येऊ देऊ नये अशी आमची आग्रहाची मॅडमला विनंती आहे.